आता आपण छत्तीस, तेवीस, सतरा या संख्यांचा चढता क्रम कसा लावायचा ते पाहू. सर्वप्रथम आपण त्या संख्यांच्या जोड्या तयार करूयात. छत्तीस आणि तेवीस, त्यानंतर तेवीस आणि सतरा आणि त्यानंतर सतरा आणि छत्तीस. छत्तीस आणि तेवीसमध्ये तेवीस ही संख्या लहान आहे. तेवीस आणि सतरामध्ये सतरा ही संख्या लहान आहे आणि सतरा व छत्तीसमध्ये सतरा ही संख्या लहान आहे. मग सगळ्या संख्यांमध्ये सतरा ही संख्या सगळ्यात लहान आहे, म्हणून तिच्यावर रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. आणि उरलेल्या दोन संख्यांमध्ये तेवीस लहान आहे म्हणून तेवीसवर रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. आणि उरलेल्या छत्तीस या संख्येवर रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. आणि झाला आपला संख्यांचा चढता क्रम तयार. आणि मग तो क्रम आता आपण असा लिहिणार. आता आपण छत्तीस, तेवीस आणि अठ्ठेचाळीस या संख्यांचा उतरता क्रम कसा लावायचा ते पाहू. या तीनही संख्यांमध्ये अठ्ठेचाळीस हे मोठे आहे म्हणून अठ्ठेचाळीसवर रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. उरलेल्या दोन संख्यांमध्ये छत्तीस मोठे आहे म्हणून छत्तीसवर रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. आता उरलेली संख्या तेवीस आहे, त्या संख्येवर आपण रेघ मारू आणि ती संख्या पाटीवर लिहू. मग हा झाला आपला उतरता क्रम. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम कसा लावायचा हे शिकलेलो आहे. त्यानुसार आपल्याला पुढील संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम हा लावायचा आहे. इथे तीन रकाने दिलेले आहेत, संख्या, चढता क्रम आणि उतरता क्रम.
एक उदाहरण इथे करून दाखवलेलं आहे बघा. संख्या आहेत सव्वीस, एकोणावीस आणि सत्तेचाळीस. चढता क्रम लावण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम सगळ्यात लहान असणारी संख्या घ्यावी लागणार आहे. ती संख्या आहे एकोणावीस. त्यापेक्षा थोडीशी मोठी संख्या सव्वीस आणि सगळ्यात मोठी संख्या सत्तेचाळीस. मग एकोणावीस लहान सव्वीसपेक्षा, सव्वीस लहान सत्तेचाळीसपेक्षा हा झाला आपला चढता क्रम. आणि पुढे आपल्याला लावायचा आहे उतरता क्रम. उतरता क्रम लावण्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठी जी संख्या असेल ती सुरुवातीला घ्यावी लागेल. यात सगळ्यात मोठी संख्या आहे सत्तेचाळीस, त्यानंतर त्यापेक्षा थोडी लहान आहे सव्वीस आणि त्यापेक्षा सगळ्यात लहान आहे एकोणावीस. मग अशा पद्धतीने आपला उतरता क्रम तयार होणार. त्यानंतर पुढील संख्या आहे बासष्ट, पंच्याऐंशी आणि पन्नास. या संख्यांचा चढता क्रम प्रथम सर्वात लहान संख्या पन्नास, त्यापेक्षा थोडी मोठी संख्या बासष्ट आणि सगळ्यात मोठी संख्या येणार पंच्याऐंशी. हा झाला चढता क्रम. आणि आता उतरता क्रम, सगळ्यात मोठी संख्या आहे पंच्याऐंशी, त्यानंतर त्यापेक्षा थोडी लहान संख्या आहे बासष्ट आणि त्यानंतर शेवटची संख्या आहे पन्नास. असा झाला आपला हा उतरता क्रम. आणि आता पुढील संख्या आहे बत्तीस, नऊ आणि तेरा. या संख्यांचा चढता क्रम लावण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घ्यावी लागेल सगळ्यात लहान संख्या नऊ, त्यानंतर थोडी मोठी संख्या तेरा आणि सगळ्यात मोठी संख्या बत्तीस. हा झाला आपला चढता क्रम. आणि उतरता क्रम लावण्यासाठी आपल्याला घ्यावी लागेल प्रथम सगळ्यात मोठी संख्या बत्तीस, त्यापेक्षा थोडी लहान संख्या तेरा आणि सगळ्यात लहान संख्या नऊ. हा झाला आपला उतरता क्रम. त्यानंतर बघा पुढे चार संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम आपल्याला लावून दाखवलेला आहे. त्यानुसार आपण खालील चार संख्यांचा चढता आणि उतरता क्रम लावूयात. संख्या आहेत पंधरा, नऊ, पंच्याहत्तर आणि बावन्न. चढता क्रम लावण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सगळ्यात लहान संख्या नऊ, त्यानंतर थोडी मोठी संख्या पंधरा, त्यानंतर त्यापेक्षा थोडी मोठी संख्या बावन्न आणि सगळ्यात मोठी संख्या पंच्याहत्तर. असा झाला आपला हा चढता क्रम. आणि आता उतरता क्रम लावण्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठी संख्या प्रथम घ्यावी लागणार. ती संख्या आहे पंच्याहत्तर, त्यापेक्षा थोडी लहान संख्या आहे बावन्न त्यापेक्षा थोडी लहान संख्या आहे पंधरा आणि सगळ्यात लहान संख्या आहे नऊ. आणि हा झाला आपला उतरता क्रम.